नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि आपण सर्वजण देवीला प्रसन्न करण्यासाठी, देवीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वेगवेगळ्या सेवा या नवरात्रीच्या शुभ आणि पावन दिवसांमध्ये करतच असतो. आणि त्यातीलच एक अत्यंत फलदायी, हितकारक आणि शुभ, त्याचप्रमाणे प्रभावशाली सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पठण करणे. आता ही सेवा जेव्हा तुम्ही तुमच्या घरात सुरू कराल त्याचे लगेचच खूप सकारात्मक परिणाम तुम्हाला लगेचच दिसतील. तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या आजूबाजूला निर्माण झालेली वाटेल आणि एक सकारात्मक वातावरण तुमच्या घरात निर्माण होईल. कारण हे जे दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहे ते सर्व नियम पाळून जर तुम्ही केले तर तुमच्या सर्व मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आणि हे तुम्हाला जेव्हा तुम्ही कराल त्यावेळी लक्षात येणारच आहे. तर मंडळी, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहे ते करायचे आहे. तर हे पाठ नेमकी काय आहे त्याविषयी थोडीशी आपल्याला माहिती असणे हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आपण फक्त थोडक्यात त्या ग्रंथाविषयी, त्या पाठाविषयी थोडीशी माहिती पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी सणांची, संस्कृतीशी, परंपरेशी आणि प्रथेशी जोडलेले व्हिडिओ नेहमी येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा. आशा आहे की तुम्ही सबस्क्राईब केलंच असेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, कारण त्यामुळे आम्हाला तुमच्यापर्यंत अजून छान माहिती पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि कमेंटमध्ये तुमची कुलदेवी कोणती हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया दुर्गा सप्तशतीच्या या ग्रंथाबद्दल. आता बऱ्याच जणांना हे पाठ करायचे असतात, परंतु कसे करायचे हे माहीत नसतं. आणि कुठलीही सेवा करताना, पारायण करताना आपल्याला त्या सेवेचे नियम किंवा ती सेवा कशी करायची ही माहिती असणे तेवढंच गरजेचं आहे. आणि म्हणून आज आपण याविषयी जाणून घेणार आहोत. आता हे कसे करावे, काय करावे, या पाठ म्हणजे हे जे पाठ आहे ते करताना किंवा किती करावे ह्या विषयीची तर माहिती आपण पाहणारच आहोत. पण आधी आपण ह्या ग्रंथाची थोडक्यात माहिती पाहूया, म्हणजे नेमकी हे काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर दुर्गा सप्तशतीमध्ये देवीच्या उपासनेसाठी सर्व मंत्र, स्तोत्र आणि साधना पद्धती सांगितल्या आहेत. मार्कंडेय ऋषी यांनी त्याची रचना केलेली आहे आणि त्यातील प्रत्येक मंत्राला खूप जास्त असं महत्त्व आहे. प्रत्येक मंत्र हा महान आहे आणि नियम जाणून घेतल्याशिवाय दुर्गा सप्तशतीचं जे पाठ आहे ते वाचू नये, हे पारायण करू नये असं सुद्धा सांगितलं जातं.
तर आता या दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण 13 अध्याय आहेत आणि त्यात एकूण 700 श्लोक आहेत. आता हे पाठ कसे करावे ते आपण पाहूयात. पण त्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही सेवा आहे, हे जे पाठ आहे दुर्गा सप्तशतीचे, ते कोणी करावे? तर आता बघा, तुमच्याकडे घट जर बसवत असतील किंवा नसतील बसवत, आणि जर तुमच्या घरी घट नसतील बसवत तर तुम्ही काही जण अखंड दिवा लावतात. जर समजा तुम्ही अखंड दिवा जरी लावत नसाल, परंतु तुम्ही नवरात्रीच्या ह्या 9 पावन दिवसांमध्ये हे दुर्गा सप्तशतीचं जर पारायण केलं तरीसुद्धा तुम्हाला तेवढंच फळ, तेवढंच पुण्य तुम्हाला यामधून मिळतं. आणि म्हणून तुम्ही ते जरी करत नसाल, घट बसवणं किंवा बाकीच्या गोष्टी, तर तुम्ही फक्त ही जरी सेवा केली तरी चालतं. तर ही कोण करू शकतं? तर स्त्री पुरुष सगळेच करू शकतं, किंवा कुमारिका, अगदी विधवा स्त्रिया देखील हे जे पारायण आहे ते करू शकतात. तर याला कसली बंदी नाही आहे, तर कोणीही हे करू शकतं, कोणीही हे वाचू शकतं. तर आता हे पाठ, हे पारायण वाचायचे कसे किंवा करायचे कसे? जसं की तुम्हाला मी याआधी सांगितलं की यात एकूण 13 अध्याय आहेत. जर समजा तुम्ही ते 13 अध्याय एका ठिकाणी बसून न उठता वाचले, 13च्या 13 अध्याय तुम्ही पूर्ण केले, तर त्याचा एक पाठ झाला असा त्याचा अर्थ होतो. मग तुम्ही नवरात्रीत तुम्हाला जेवढं शक्य होईल, म्हणजे तुम्ही एक पाठ किंवा काही जण फक्त पहिल्या दिवशी शेवटच्या दिवशी वाचतात किंवा काही काही जण प्रत्येक दिवशी 2-2 पाठसुद्धा करतात. तर असे बरेच बरेच वेळा असं असतं की ते 14 पाठ त्यांना करायचे असतात, कारण की 14 पाठ केल्याने काय होतं, आपल्याला नवचंडीचं फळ मिळतं. 14 जे पाठ आपण हे करू तर त्यामुळे आपल्याला नवचंडीची जी पूजा आहे ते केल्याने जेवढं आपल्याला पुण्य मिळतं, फळ मिळतं, तेवढं ह्या 14 पाठ केल्याने मिळतं, समान पुण्य आपल्याला मिळतं असं म्हटलं जातं. जेव्हा बघा आपण वास्तुदोष कमी करण्यासाठी किंवा वास्तुशांतीच्या वेळी नवचंडीची जी पूजा करतो ना, ती पूजा केल्याचं आपल्याला पुण्य मिळतं जर आपण हे 14 पाठ पूर्ण केले तर. आणि म्हणून आपल्याला जेवढे शक्य होईल, जेवढे जमेल तेवढे आपल्याला हे जे पाठ आहे ते करायचे आहे. तर हे पाठ वाचताना आपल्याला फक्त हे 13 अध्यायच नाही वाचायचे आहे, त्यासोबत आपल्याला आता तुमच्याकडे जसं पुस्तक असेल त्याचं, बऱ्याच जणांकडे ते दिंडोरी चं जे पुस्तक आहे ते असतं, काही जणांकडे मराठी असतं, काही जणांकडे संस्कृतमध्ये असतं. तर त्यात ना देवी कवचपासून तर देवी अपराध क्षमा स्तोत्र जे असतं त्यापर्यंतचं जे सगळं वाचन आहे ते तुम्हाला सर्व वाचायचं आहे, सर्व करायचं आहे. आणि त्याचबरोबर हे 13 अध्याय म्हणजे एक पाठ, आणि त्याच्याचसोबत तुम्हाला रोज हा पाठ करण्याच्या आधी, हा पाठ केल्यावर किंवा पाठ झाल्यानंतर जो नवार्ण मंत्र असतो तो 108 वेळा म्हणायचा आहे. आणि हे जे पाठ आहे ना हे वाचायला साधारणतः 1 ते 1.5 तास आपल्याला लागतो. बघा, आपण जर पारायण करतोय ना, नवरात्रमध्ये करतोय, तर आपल्याला फक्त हे 13 अध्यायच वाचून चालत नाही. त्यामुळे आपल्याला तो नवार्ण मंत्राचा जो जप आहे तो सुद्धा 108 वेळा करायचा आहे. आणि जे आपल्याला जे स्तोत्रमंत्र वगैरे दिलेलं असेल, जसं की मी सांगितलं की सुरुवात त्याची देवी कवचपासून होते आणि देवी अपराध क्षमा स्तोत्र हे जे सगळं त्या पुस्तकात दिलेलं आहे तोपर्यंतचं सर्व आपल्याला वाचायचं आहे, तेव्हा एक पाठ होतो. तर तुम्ही दररोज एक पाठ करू शकता किंवा 2 पाठ करू शकता, तुम्हाला जसं शक्य असेल तसं. तर बघा, नवरात्रीचे 9 दिवस असतात, आपण आपल्या याच्यानुसार ते पाठ करू शकतो. जर 9 दिवसापर्यंत तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही जर एक एक पाठ केला, म्हणजे सकाळी एक पाठ आणि संध्याकाळी एक पाठ, तर तुमचे 9 दिवसात किती पाठ होतील? 18 पाठ तुमचे पूर्ण होतील. किंवा काही जण सकाळी 2 संध्याकाळी 2 असं सुद्धा हे पाठ करतात, पण बऱ्याच वेळेला काही जणांना हे शक्य होत नाही. तर त्यावेळी काय करायचं, तुम्ही कधी एक पाठ करू शकता, कधी 2 करू शकता, ज्या दिवशी तुम्हाला जसं जमेल तसं कधी 3 करू शकता. असं करून, असं सगळ्या गोष्टी करून तुम्ही जे 14 पाठ आहे ते पूर्ण करू शकता तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीनुसार. तर आता हे जे 14 पाठ आहे ते नेमकी ते केल्याने आपल्याला काय होतं, काय मिळतं ते आपण आधी पाहूया. तर हे 1 ते 9 जे अध्याय असतात ते वाचनाचे दिलेले असतात. त्यातला 10वा अध्याय जर आपण वाचला तर आपल्याला हवन केल्याचं पुण्य मिळतं. 11वा अध्याय जर आपण वाचला तर आपल्याला अभिषेक केल्याचं पुण्य मिळतं. 12वा अध्याय वाचला तर तर्पण विधी केल्याने जेवढं पुण्य मिळतं तेवढं आपल्याला मिळतं. त्यानंतर 13वा अध्याय वाचला तर आपल्याला मार्चन केल्याचं पुण्य मिळतं. आणि जर 14वा अध्याय आपण वाचला तर आपल्याला ब्राह्मण भोजनाचं पुण्य मिळतं. तर आता हे पाठ वाचायला कसं करायचं, म्हणजे सुरुवात कसं करायची, पूजा मांडणी कशी करायची?
तर बघा, जर तुमच्याकडे घट बसवत असतील किंवा अखंड दिवा तुम्ही लावत असाल, तिथे तुम्ही देवीचा फोटो ऑलरेडी ठेवलेला असेल तर त्यावेळी पूजा मांडण्याची काही गरज नाही. तुम्ही डायरेक्ट तिथेच ते देवीचं जे दुर्गा सप्तशतीचं जे पुस्तक आहे तिथेच ठेवून त्याची पूजा करून वाचू शकता. पण तुम्ही जर घट बसवत नसाल तर तुम्ही छोटीशी पूजेची जी मांडणी आहे ते करू शकतात. तर काही नाही, अगदी सोपं, एक पाट घेऊन त्याच्यावर छान एखादं वस्त्र स्वच्छ तुम्ही त्याच्यावर ठेवून त्यावर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा किंवा तुमच्याकडे देवीचा जो काही फोटो असेल तो तुम्ही ठेवू शकता. तिथे छान तुम्ही तुपाचा दिवा लावून घेऊ शकतात. असा अखंड दिवा तर तुम्ही लावणारच आहेत, परंतु तरीही ही पूजा मांडण्याच्या आधी म्हणजे ही जी सेवा आहे ती करण्याच्या आधी तुम्ही छोटासा तुपाचा दिवा लावून घ्यायचा. त्याच्यानंतर देवीला तुम्ही फूल, अक्षता किंवा हार वाहून देवीची छान पूजा करू शकतात. आणि घटस्थापना जर करत नसाल तर मग ही सेवा करताना कळससुद्धा तुम्ही मांडू शकतात. तुमच्यावर आहे, तुम्हाला मांडायचं तर तुम्ही मांडू शकतात किंवा नाही मांडला फक्त वाचन केलं तरी चालतं. त्यानंतर कोणतंही जर पारायण तुम्ही कराल, कुठलंही पाठ तुम्ही कराल, पूजा मांडाल तर त्याआधी संकल्प करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण संकल्प केल्यानंतर नंतरच त्या पूजेला पूर्णत्व जे आहे ते प्राप्त होतं. म्हणून तुम्ही संकल्प करायचा आहे. तुम्हाला संकल्प कसा करायचा याविषयी माहिती घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवर त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही तो नक्की जाऊन पहा. आणि ज्या दिवशी तुम्ही हे पाठ कराल त्या दिवशी छान आसन घ्यायचं आहे तुम्हाला बसण्यासाठी, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, फक्त काळ्या रंगाचे वस्त्र, स्त्री असेल पुरुष असेल कोणीही काळ्या रंगाचं वस्त्र घालायचं नाही. आणि जर समजा स्त्री ही हे पाठ करत असेल, ही सेवा करत असेल किंवा ही पूजा करत असेल तर तुम्ही कपाळाला कुंकू किंवा टिकली नक्की लावा. हातात हिरव्या किंवा लाल बांगड्या ज्या असतात त्या तुम्ही नक्की घाला आणि मनोभावाने देवीची सेवा करा. बघा, तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील आणि तुमच्याभोवती तुम्ही हे जर दुर्गा सप्तशतीचं पारायण जर केलं तर तुमच्याभोवती देवी माताचं एक संरक्षण कवच निर्माण झाल्यासारखं तुम्हाला वाटेल. आणि जेवणाच्या अगोदर जर तुम्ही हे वाचलं तर जास्त चांगलं, किंवा मग सकाळी वाचलं तुम्ही चालेल, संध्याकाळी 4 ते 7च्या दरम्यान तुम्ही वाचलं तरी चालेल. फक्त दुपारी म्हणजे 12-12:30च्या दरम्यान हा जो ग्रंथ आहे तो वाचायचा नाही असं सांगितलं जातं. आणि जसं अखंड दिवा आपण लावतो, 9 दिवस त्याची जी जागा आहे ती बदलायची नसते, तसंच ह्या ग्रंथाचं सुद्धा आहे. तुम्ही याचंसुद्धा जोपर्यंत हे पारायण कराल, 9 दिवस वाचाल, तोपर्यंत याची जी जागा आहे ती बदलायची नाही आहे. ते तिथेच जिथे तुम्ही पहिल्या दिवशी वाचाल ते तिथेच ठेवायचं आहे. आणि हे सगळं वाचून झाल्यानंतर तुम्ही मग दसऱ्याच्या दिवशी याचं जे उद्यापन आहे ते करू शकता.
देवीला नैवेद्य दाखवून किंवा एखादा तुम्हाला जमलं तर संवासिनीला किंवा कुमारिकेला बोलवून किंवा ब्राह्मणाला बोलवून तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांना अन्नदान करू शकता. त्यानंतर तुम्ही देवीला याचं उद्यापन करताना 11, 21 तुम्हाला जसं वाटेल, जसं शक्य होईल तसे पुरणाचे दिवे करून त्याची जर तुम्ही देवीला आरती केली तर ते खूप जास्त चांगलं. त्यामुळे तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही हे नक्की करा. आणि तुम्हाला कळलंच असेल की हे जे 13 अध्याय आहे म्हणजेच एक पाठ देवीचा हा कसा करायचा, तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही 14 पाठ केले तरी चालेल किंवा प्रत्येक दिवशी एक असं 9 दिवशी 9 पाठ केले तरी चालतील किंवा प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ एक एक म्हणजे पूर्ण 9 दिवसात 18 पाठ तुमचे होतील. तर तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं तुम्ही करू शकता. परंतु हे केल्यानंतर तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम पाहायला मिळतील आणि तुम्ही हे प्रत्येक वेळी कराल. तसं तर कधीही केलं हे पारायण, हे पाठ तरी चालतं, परंतु नवरात्रात जर तुम्ही हे पाठ केलं तर याचं आपल्याला जे फळ आहे ते आपल्याला लवकर मिळतं, कारण 9 दिवस देवी ही आपल्याकडे आलेली असते, त्यामुळे आपल्याला देवीचे लगेच शुभ आशीर्वाद, शुभ फल प्राप्त होतात. आणि म्हणून तुम्हीसुद्धा तुम्हाला जर करायचं असेल हे पारायण तर अशा पद्धतीने संपूर्ण नियम पाळून नक्की करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा आणि आपल्या चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.